गणपती बाप्पा मोरया, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर नमस्कार मित्रांनो, मी दीप्तेश केळुसकर पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या कोकणातलो माणूस यूट्यूब चॅनलला तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज खूप दिवसांनी व्लॉग टाकते, तर काही काम असल्या कारणानं व्लॉग टाकूक सध्या भेटाक नाही, तर आज पुन्हा एकदा असो एक व्लॉग टाकते. तर आता मी आता जात आहे मार्तोंड पेंडूरला. आज माझ्या आतेचो मुलगो गिरीश आणि गौतमी वहिनी यांका कन्यारत्न झाला, तर त्याचं आज बारसो, त्या बाळाचो आज बारसो आणि त्याचं आज नाव ठेवला जातला. ह्याच्यासाठी मी माझ्या पप्पांबरोबर आणि जाते आता आमच्या गाडीन. काकी आणि असा आणि आम्ही जातो आता माटोन पेंडूरला. मग तुम्ही सुद्धा ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशा प्रकारे बारसो केलो जाता आणि कशा प्रकारे पाळण्यातून काढला जाता आणि कशा प्रकारे त्या बाळाचं नाव ठेवलं जाता, ह्या तुमका या पूर्ण व्हिडिओत बघूक भेटात. मग पुन्हा एकदा सगळ्यांका सॉरी बोलतोय की हल्ली व्हिडिओ टाकूक भेटाक नाही, तर पुन्हा एकदा आता व्हिडिओ टाकते, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास माझ्या कोकणातलो माणूस यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकीन तेव्हा तेव्हा तुमका त्याची लिंक आधी येत आणि सगळ्यात आधी तुमका तो व्हिडिओ बघू भेटात. मग चला तर आता जाऊया आपण मार्तोंड पेंडूरला.
गोविंद घ्या कोणी, गोपाल घ्या कोणी, हलक्या हाती राजस बाळा, हलक्या हाती राजस बाळा, पाळण्यात ग जपू निघाला, पाळण्यात ग जपू निघाला. हा बघा इथे हाती सुचवा, कृष्ण कन्हैया नावच ठेवा, पाळण्यात ग जपू निघाला, पाळण्यात ग जपू निघाला.
दीदी, गो दीदी, गो दीदी, ये मग.
फिरतो काय काय करीन.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाथरे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. झोपी गेल्या चिमण्या राघू, चिमण्या राजा नकोस जागू, झोपी गेल्या चिमण्या राघू, चिमण्या राजा नकोस जागू. हिरव्या पानावरी झोपली वेलींची लेकरे, बाळा जो जो रे बाळा जो जो रे. पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. झोके पुरे खेळणे आता बाळा, थांबव चाळा थांबव बाळा. पुरे खेळणे आता बाळा, थांबव चाळा थांबव बाळा. झोपे मधुनी चाळवते वारे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. मेघ पांढरे उशास घेऊनी, चंद्र तारका निजल्या गगनी. मेघ पांढरे उशास घेऊनी, चंद्र तारका निजल्या गगनी. वनदेवीने उघडी केली स्वप्नांची मंदिरे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजली ग बाळाची मखमलीची शय्या, सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या. निजली ग बाळाची गोरी गोरी काया, निजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळू पडे देवाचे फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. कुरकुरा कानात हळूच बोला ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. कुरकुरा कानात हळूच बोला ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आंबाई बार टेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
स्टेपलर लाव, स्टेपलर लाव, स्टेपलर लाव.
ताई, आता सांग. ताई, सांग.
ए, या लाव, टाचणी लाव.
गौतमी.
नूतन बालकाचे नाव कविश्री ठेवण्यात आले आहे. नूतन बालिकेचे नाव कविश्री असे ठेवण्यात आले आहे. नूतन बालिकेचे नाव कविश्री असे ठेवण्यात आले आहे. म्हणावयास उर्फ गौरी. म्हणावयास गौरी, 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 गौरी.
म्हणता, म्हणता. आता बंद करून दे, बंद करून दे. आता म्हण, म्हण, म्हण,
ताई, ताई, जरा मागे, जरा.
म्हण, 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 आता म्हण.
ताई, जरा मागे.
आला, आला. अगं, कोण आला? माझा भाऊ आला. बाळाचा मामा आला. आला ग बाई आला, आला बाळाचा मामा आला. आला ग बाई आला, आला बाळाचा मामा आला. चांदीची कमर साखळी, चांदीची कमर साखळी, त्यांनी आणली भाचीला. चांदीची कमर साखळी, त्यांनी आणली भाचीला. आला ग बाई आला, आला बाळाचा मामा आला. आला ग बाई आला, आला बाळाचा मामा आला. चांदीची कमर साखळी, त्यांनी आणली भाचीला. चांदीची कमर साखळी, त्यांनी आणली भाचीला. मावशीने कान टोचले, मुळीच बाळ नाही रडले. मावशीने कान टोचले, मुळीच बाळ नाही रडले. सोन्याची
हा, असं झाली. हा, बघा तिकडे. बघा, बघा, बघा. तिकडे बघा. हा, स्माईल, हा, असा.
सोन्याची
इकडे बघा, इकडे बघा.
कानी शोभली बाळाच्या.
इकडे बघा.
चांदीची कमर साखळी, त्यांनी
भाचीला चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला. चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला. जमलीत सारी मंडळी माझ्या नाते गोत्याची. जमलीत सारी मंडळी माझ्या नाते गोत्याची. आहेर देऊनी बाळाला शुभ आशीर्वाद दिला. आहेर देऊनी आला बाळाचा मामा आला. चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला. चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला. चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला. गुलाबाच्या रे माझ्या फुला, गुलाबाच्या रे माझ्या फुला, लावी डोळ्यासी हाही डोळा, लावी डोळ्यासी हाही डोळा. चांदीचे पाळणे सोन्याचा खुळखुळा, चांदीचे पाळणे सोन्याचा खुळखुळा. हळदी मातानी पुरा, हळदी मातानी पुरा. माझे नाम तुझी रे, पुढे नशीब आई माझे. माझे नाम तुझी रे, पुढे नशीब आई माझे. बाळ जन्म झाला या घरा, बारशाला येतील सगळे सोयरे. कुणी सबले कपडे आणले, कुणी तोरे वाणी आणले. आज बाळाचे नाव घेई रे, नूतन बालकाचे गुलाबाच्या रे माझ्या फुला, गुलाबाच्या रे माझ्या फुला, लावी डोळ्यासी हाही डोळा, लावी डोळ्यासी हाही डोळा. चांदीचे पाळणे सोन्याचा खुळखुळा, चांदीचे पाळणे सोन्याचा खुळखुळा. हळदी मातानी पुरा, हळदी मातानी पुरा, हळदी मातानी पुरा.
कान्हा ग आरती ओवाळू, कृष्ण कान्हा ग आरती ओवाळू.
दालन खिडक्या सजीव तोरणानी, पाळणा सजविला सजविला फुलांनी, पाळणा सजविला सजविला फुला, पाळणा सजविला सजविला फुलांनी. बाळा माझ्या बाळा, तू नीज रे नीज रे लढीवाळा.
माझ्या बाळा, तू नीज रे नीज रे लढीवाळा माझ्या बाळा, तू नीज रे लढीवाळा. झोपी गेली रे बाळा, गायींची वासरे, घरट्या घरट्यातून भिजली चिमणी ही पाखरे, घरट्या घरट्यातून भिजली चिमणी ही पाखरे. तू झोपी जा बाळा, तू झोपी जा बाळा, हा थांबवा आता चाळा माझ्या बाळा, तू नीज रे नीज रे लढी बाळा माझ्या बाळा, तू नीज रे नीज रे लढी बाळा. कुळकुळ घुंगुरवाळा, कुळकुळ घुंगुरवाळा, हा थांबवा आता चाळा माझ्या बाळा, तू नीज रे नीज रे लढी बाळा माझ्या बाळा, तू नीज रे नीज रे लढी बाळा. रे अंगाई चांदण्याची गाते मी तुझसाठी रे, अंगाई चांदण्याची, हळूहळू हलवी ते रे दोरीही पाळण्याची, हळूहळू हलवी ते रे दोरीही पाळण्याची. खेळ तुझा रे कसला, हा खेळ तुझा रे कसला, हा थांबवा आता चाळा माझ्या बाळा.
कशा कळाव्या सांड जीवाला संसारातील यातना, हळूहळू हलवा ग सोन्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोन्याचा पाळणा. भूक लागली म्हणून रडला, रडून शिणता तो झोपला. भूक लागली म्हणून रडला, रडून शिणता तो झोपला. देवा माझ्या प्रिय बाळाची पूर्ण करी रे कामना, हळूहळू हलवा सोनुल्याचा पाळणा. आनंदाच्या घरी आनंद झाला. गोड्या तोरणे शिखरे बांधिती कुसुमाचे हार देववती. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री तासे नवत
येवताय ना माझ्या व्हिडिओला येवताय ना.
त्याचे संधाने नाचे गोडी. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चवती चौकी बाळा तिची नहाणी होती. फुले डाळिंबे नारळ आणि ती संध्या मिळती दृष्ट काढी ती. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाळणा पूजन बांधिला फुलवाऱ्या बाक्या तोरण. हिरवी ताटे म्हणे पैरण हिरव्या ताटे वाढले ऊन. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई. गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई. परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. मीठ पापण्या डोळ्यांच्या हो, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी असे मी बाळ भाग्य यशोदेच्या भाळी. देवकी असे मी बाळ माग्य यशोदेच्या भाळी, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. जगा वेगळी ही ममता, हो हो हो, जगा वेगळी ही ममता, जगा वेगळी अंबाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. नूतन बालिकेचे नाव कविश्री ठेवण्यात आले आहे आणि म्हणण्यासाठी गौरी. कविश्री, कविश्री, कविश्री. ध्यानी मनी असू दे कविश्री आणि गौरी. सोन्याची बाली कानी शुभली बाळाच्या, चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला, चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला, चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला. जमलीत सारी मंडळी माझ्या नात गोत्याची, जमलीत सारी मंडळी माझ्या नात गोत्याची, आहेर देऊनी बाळाला शुभ आशीर्वाद दिला, आहेर देऊनी बाळाला शुभ आशीर्वाद दिला. चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला, चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला, चांदीची कमर साखळी त्याने आणली भाचीला.
सगळीकडे बघा, सगळीकडे बघा. बाबू, बाबू, हा, असं. बघा, बघा. बघा. चला, चला. नाव कशी गावतली? नाव गावतली. परत, परत, हा, ओके. चला, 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 बघा. इकडे बघा, इकडे बघा. पहिला असा.